बघा मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कुठल्याही संख्येचा square कसा काढायचा, ओके, ते मित्रांनो आज आपण बघणार आहोत. ओके, बघा समजा मी एक्झाम्पल घेतलं मित्रांनो, थर्टी एटचा square, काय रे थर्टी एटचा square, ओके, किंवा फोर्टी नाईनचा square, ओके, किंवा सिक्स्टी फाय सिक्स्टी सेवनचा square, ओके, कुठल्याही संख्येचा square कसा काढायचा, ओके, मोस्टली एक ते शंभर मध्ये, काय एक ते शंभर मध्ये. तर बघूया मित्रांनो काय करायचं. बघा या दोघांचा सेपरेट square घ्यायचा, या दोघांचा काय करायचा सेपरेट square घ्यायचा. ओके, एटचा square किती रे सिक्स्टी फोर, तीनाचा square किती नऊ. मित्रांनो आता इथे square आहे ना, म्हणून ज्याचा square सिंगल डिजिट मध्ये येत असेल त्याला डबल डिजिट मध्ये लिहून घ्यायचं. ओके, तीनाचा square किती नऊ, सिंगल डिजिट मध्ये येतोय ना, म्हणून याला डबल डिजिट मध्ये लिहून घ्यायचं. नऊ ला कसं लिहिणार मित्रांनो झिरो नऊ. ओके, क्लिअर. काय सांगितलं मी, दोघांचा सेपरेट square लिहून घ्यायचा. नंतर काय करायचं रे, या तिघांचं मल्टिप्लिकेशन करायचं. तिघांचं काय करायचं मल्टिप्लिकेशन. काय येईल बघा, आठ trick चोवीस, चोवीस दुने अठ्ठेचाळ, आणि जे पण मल्टिप्लिकेशन येईल मित्रांनो ते काय करायचं युनिट डिजिट सोडून लिहायचं. काय करायचं युनिट डिजिट सोडून लिहायचं आणि नंतर फक्त ऍडिशन करायची. काय येईल आठ आणि सहा चौदा, हातच्याला एक, नऊ चार तेरा आणि एक चौदा. तर अडतीसचा square किती झाला मित्रांनो चौदाशे चौवेचाळीस. समजलाय काय सांगितलं मी, दोघांचा सेपरेट square घ्यायचा, नवाचा square एक्क्याऐंशी, चाराचा वर्ग सोळा, इथं ऑलरेडी दोन डिजिट मध्ये. ओके, जर सिंगल डिजिट मध्ये असेल तर फक्त पुढे झिरो लावायचा, बस एवढंच आहे. ओके, दोघांचा पहिली स्टेप काय मित्रांनो, दोघांचा सेपरेट square घ्यायचा, नंतर ह्या तिघांचं काय करायचं मल्टिप्लिकेशन करा, नऊ चौक छत्तीस, छत्तीस दुने बहात्तर, आणि ते लिहिताना युनिट डिजिट सोडून लिहायचं. काय करायचं युनिट डिजिट सोडून, नंतर फक्त ऍडिशन करायची, आठ आणि दोन दहा, सात आणि सहा तेरा आणि एक चौदा, एक दोन चोवीस झिरो एक येईल असं. काही डाऊट? ओके मित्रांनो समजलंय. तर आता हे दोन क्वेश्चन तुम्हाला समजलंय मित्रांनो. तर तिसऱ्या क्वेश्चनचा आन्सर काय येईल ते तुम्ही मला मित्रांनो काय करायचंय कमेंटमध्ये नक्की द्यायचंय. ओके, ज्याचा आन्सर मित्रांनो येईल त्यांनी कमेंटमध्ये नक्की द्यायचंय, जेणेकरून कळेल तुम्हाला हे square काढण्याची trick समजलेली आहे का नाही. ओके, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.